महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पेठ रस्त्यावर अपघातात पोलीस कर्मचारी ठार. नाशिक पेठ रस्त्यावर रासेगावजवळ आयशर आणि स्विफ्ट कार यांचा अपघात होऊन पोलीस कर्मचारी जागीच ठार झाला. तालुक्यातील जांबुटके येथील रहिवासी रणजित मुरलीधर अपसुंदे हे पोलीस कर्मचारी गंगापूर पोलीस ठाण्यात कार्यरत होते. नोकरीमुळे ते नाशिकला राहत होते. मात्र दिवाळी सणासाठी ते आपल्या मूळगावी आले होते. शुक्रवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास ते कामावर जाण्यासाठी आपल्या स्विफ्ट कार क्रमांक एम एच शून्य एक बी यू अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशीने नाशिककडे जात असताना नाशिककडून पेठकडे जाणाऱ्या आयशर क्रमांक जी जे पंधरा ए टी पन्नास एकतीस याच्यात रासेगावजवळ अपघात झाला. अपघातात रणजित अपसुंदे वय अडतीस यांचा मृत्यू झाला. नाशिकला राहणारे रणजित अपसुंदे हे दिवाळी सणासाठी आपल्या मूळगावी जांबुटके येथे आले. तेथूनच ते आपल्या स्विफ्ट कारने कामावर ये जा करत होते. मात्र ऐन दिवाळी सणातच त्यांच्यावर काळाने घाला घातल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत असून त्यांच्या पश्चात आईवडील, दोन भाऊ, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. आयशर चालक राधेश्याम बच्चा, राहणार बाडौसा, गांधीनगर, उत्तर प्रदेश यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किसनराव काळे अधिक तपास करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.